शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आहेत. 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तुमच्या गावापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण पाहणार आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. नमो शेतकरी PM किसानच्या हप्त्याचे 2000 रुपये मिळवण्यासाठी फार्मर ID आवश्यक, तसेच कृषी योजनांच्या लाभासाठी देखील ठरणार फायदेशीर. सध्या जर विचार केला तर आता कोणत्याही शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांना आता फार्मर ID आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत समिती गठीत करणार कृषीमंत्री कोकाटे. मंत्रालयामध्ये बच्चू कडूंसह शेतकरी नेत्यांची बैठक. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत समिती गठीत करण्यामध्ये येणार आहे. पीक विम्याचे 1700 कोटी रुपये आठवडाभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात कृषी विभागाने केले जाहीर. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होत असून आता या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 1700 कोटी रुपयांचा पीक विमा जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तब्बल आता 1700 कोटी रुपयांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वाटप सुरू. शेतकऱ्यांचा कापूस संपला, बाजारामध्ये भाव वधारले, व्यापाऱ्यांचाच फायदा, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांचा कापूस संपताच बाजारामध्ये कापसाच्या दरामध्ये सुधारणा पाहायला मिळत आहे. मात्र याचा फक्त व्यापाऱ्यांनाच फायदा होत असल्याचे सध्या चित्र आहे. जेवणासाठी 1 कोटी खर्च पण शेतकऱ्यांसाठी रुपया नाही, राजू शेट्टींचा राज्य सरकारवर हल्लाबोल. सध्या जर पाहायला गेलं तर आता जेवणासाठी 1 कोटी रुपये खर्च करता पण शेतकऱ्यांसाठी रुपया नाही असा आरोप आता राजू शेट्टी यांनी सरकारवर केला आहे. मजुरीचे दर 40% वाढले, शेतकऱ्यांचे अर्थकारण पूर्णपणे बिघडले, कांदा उत्पादक शेतकरी झाले त्रस्त. सध्या जर पाहायला गेलं तर आता मजूर समस्या शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी. उन्हाळ्याच्या झळांनी बाष्पीभवनामध्ये झाली वाढ. सद्यस्थितीत आता तापमानाचा पारा 44 ते 45 अंश दरम्यान. तसेच आता राज्यातील नागरिकांना सतर्कतेचा देखील इशारा. शेतीसाठी AIचा वापर, पीक पशुसंवर्धनासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता ॲप, शेतकऱ्यांना मिळणार आता कृषीविषयक ज्ञान, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. पोखराच्या धर्तीवर नवीन कृषी योजना, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली माहिती. शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर महत्त्वाचा निर्णय. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना आणखीन एक मिळणार गिफ्ट. 8 जिल्ह्यातील 10,000 महिलांना ई रिक्षा वाटप योजनेला नागपुरामधून सुरुवात. हापूसच्या 4-5 डझनांच्या पेटीला 2000 रुपयापर्यंत दर. स्थानिक बाजारपेठेमध्ये आंब्याची आवक वाढली. सध्या जर विचार केला तर आता हापूसच्या 4-5 डझनांच्या पेटीला 2000 रुपयापर्यंत दर. अवकाळीच्या संकटामुळे कांदा उत्पादक शेतकरी आता संकटामध्ये सापडत असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर आता अवकाळीच्या संकटामुळे कांदा काढणीला देखील वेग आला असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मात्र आता मजुरांची टंचाई देखील जाणवत असल्याचे पाहायला मिळत आहे.
जिल्ह्यातील 2 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना 282 कोटी रुपयांची नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता सोलापूर जिल्ह्यातील 2 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 282 कोटी रुपयांची नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. कर्जमाफीवरून कृषिमंत्र्यांचे मोठे उत्तर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या नाराजीची दखल घेत कृषिमंत्री कोकाटे यांनी कर्जमाफीच्या विषयावर वरिष्ठ स्तरावर चर्चा करून लवकरात लवकर निर्णय घेण्याचे आश्वासन दिले आहे. त्यांनी स्पष्ट केले की आता शेतकऱ्यांच्या अडचणी आणि कर्जमाफी संदर्भातील मागण्या सरकारने गांभीर्याने घेतल्या असून आता त्यावर लवकरच सकारात्मक निर्णय घेण्यामध्ये येणार असल्याची माहिती दिली आहे. विदर्भातील प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना 831 कोटी रुपयांचे अनुदान मिळणार, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार वितरण. सध्या जर विचार केला तर आता विदर्भातील प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता तब्बल 831 कोटी रुपयांचे अनुदान वाटप करण्यामध्ये येणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आता वितरण करण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. लाडक्या शेतकरी योजना जाहीर, प्रत्येक शेतकऱ्याला 6,000 रुपये देणार, देवेंद्र फडणवीस यांनी केली मोठी घोषणा. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आता मोठा दिलासा, प्रति शेतकरी आता 6,000 रुपये देण्याची घोषणा करण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, देशामध्ये यंदा दमदार पाऊसमान, हवामान विभागाचा अंदाज, मराठवाडा मध्य महाराष्ट्रामध्ये अधिक पाऊस राहण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता देशामध्ये यंदा दमदार पाऊसमान असून आता मराठवाडा मध्य महाराष्ट्रामध्ये अधिक पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. 2,78,000 शेतकऱ्यांना मिळणार 78 कोटी रुपयांचा पीक विमा. अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता गतवर्षी खरीप हंगामामध्ये झालेल्या नुकसानीचे आता पीक विमा शेतकऱ्यांना देण्यामध्ये सुरुवात झालेली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता अकोला जिल्ह्यातील 2,78,000 शेतकऱ्यांना तब्बल 78 कोटी रुपयांचा पीक विमा वाटप सुरू झाला असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या जर विचार केला तर आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तब्बल 78 कोटी रुपयांचा पीक विमा आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप सुरू. शेतकरी संघटनेकडून सरकारच्या जाहीरनाम्याची होळी. सध्या जर पाहायला गेलं तर निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू असे आश्वासन जाहीरनाम्यामध्ये देणाऱ्या विद्यमान सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. त्यामुळे आता शेतकरी संघटनेकडून सरकारच्या जाहीरनाम्याची होळी करण्यामध्ये येत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. 21 जिल्ह्यांमध्ये होणार 65 बाजार समित्या नव्याने स्थापनेस आता राज्य शासनाची मंजुरी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील 21 जिल्ह्यांमध्ये आता 65 बाजार समित्या सुरू होणार आहेत.
पीक पेरणी ते कापणी खर्च रोहयो योजनेमधून देण्यासाठी प्रस्ताव. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे शेतकऱ्यांना आव्हान. शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक पेरणी ते कापणी खर्च रोहयोमधून देण्यासाठी प्रस्ताव. मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आजच्या पिढीने दुष्काळ पाहिला तो पुढच्या पिढीला पाहू देणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता आजच्या पिढीने दुष्काळ पाहिला तो पुढच्या पिढीला पाहू देणार नाही असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले असून आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अक्षय तृतीयेला येणारे पैसे. सध्या जर पाहायला गेलं तर आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याची रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अक्षय तृतीयेला जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. यामुळे आता राज्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आता लवकरच 10व्या हप्त्याचे वितरण सुरू. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता अहमदपूर तालुक्यासाठी 5 कोटी रुपये, औसा तालुक्यातील शेतकऱ्यांना 29 कोटी रुपये, चाकूर तालुक्यातील शेतकऱ्यांना 7 कोटी, देवणी तालुक्यातील शेतकऱ्यांना 5 कोटी, जळकोट तालुक्यासाठी 6 कोटी रुपये, लातूर तालुक्यासाठी 22 कोटी रुपये, निलंगा तालुक्यासाठी 25 कोटी रुपये, रेणापूर तालुक्यातील शेतकऱ्यांकरिता 25 कोटी रुपये, तसेच शिरूर तालुक्यासाठी 5 कोटी रुपये आणि उदगीर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी 5 कोटी रुपये असे एकूण आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई तसेच पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्याचे अपडेट पुढे पाहूया. सोयाबीन खरेदीचा MP pattern अभ्यास करण्यास समिती स्थापन. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीन खरेदीसाठी MP pattern राबवण्यामध्ये येणार आहे आणि यावरून आता अभ्यास करण्यास देखील समिती स्थापन करण्यामध्ये येणार आहे. यावरून आता राज्यामध्ये सोयाबीनच्या खरेदीकरिता MP pattern राबवण्यामध्ये येणार असल्याची मोठी माहिती सध्या समोर येत आहे. याकरिता आता समिती देखील स्थापन करण्यामध्ये येणार असल्याची माहिती सध्या देण्यामध्ये आली आहे. आंब्याच्या दरामध्ये घसरण, अक्षय तृतीयेला अजून भाव कमी. हापूस 15 दिवसांपूर्वी 1500 रुपये तर आता 700 रुपयांवर. सध्या जर पाहायला गेलं तर आता हापूस आंब्याच्या दरामध्ये सध्या घसरण पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अक्षय तृतीयेला आता अजून भाव कमी होण्याची देखील शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर आता धाराशिव जिल्ह्यातील एका शेतकऱ्यांनी कमेंटद्वारे कळवले आहे की आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होत आहे. सध्या जर विचार केला तर आता धाराशिव जिल्ह्यातील 40% शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली असून आता उर्वरित 60% शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे वितरण सुरू झाले असल्याची माहिती देखील देण्यामध्ये आली आहे. त्यामुळे आता धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा.
राहता बाजार समितीमध्ये कांद्याला 1500 रुपयांचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांद्याच्या दरामध्ये सध्या घसरणच पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीला आता राहता बाजार समितीमध्ये कांद्याला 1500 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील 5 दिवस उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये पुढील 5 दिवस उष्णतेची लाट कायम राहण्याचा अंदाज हवामान खात्याने दिला असून आता राज्यातील नागरिकांना सतर्कतेचा देखील इशारा देण्यामध्ये आला आहे. 5 दिवस आता उष्णतेची लाट कायम. विस्कळीत शेती व्यवस्थेला हवी शाश्वत नजर. शेती हमखास उत्पन्न देणारी आणि पर्यावरणपूरक असण्याची अपेक्षा आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता विस्कळीत शेती व्यवस्थेला शाश्वत शेतीची नजर सध्या पाहायला मिळत आहे. शेती हमखास उत्पन्न देणारी आणि पर्यावरणपूरक असण्याची देखील सध्या अपेक्षा पाहायला मिळत आहे. हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर आता राज्यामध्ये शेतीसमोर नवे संकट देखील उभे राहण्याची शक्यता. आम्ही बाप चोरला नाही, हृदयामध्ये पुजला, एकनाथ शिंदेंची उद्धव ठाकरेंवर टीका. सध्या जर पाहायला गेलं तर आता आम्ही बाप चोरला नसून हृदयामध्ये पुजला आहे असे वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केले असून आता एकनाथजी शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली असल्याचे चित्र. इफको नॅनो खताबरोबरच आता ऊस पिकामध्ये शेतकऱ्यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून उत्पादन वाढवावे. सध्या जर पाहायला गेलं तर आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना इफको नॅनो खताबरोबरच आता कृत्रिम बुद्धिमत्ताचा वापर करून उत्पादन वाढवण्याचे आवाहन. कापूस आयातीवरील 11% शुल्क काढा, COCPची केंद्र सरकारला शिफारस. सध्या जर पाहायला गेलं तर आता कापूस आयातीवरील 11% शुल्क काढण्याची सध्या मागणी करण्यामध्ये येत आहे. COCPची केंद्र सरकारला शिफारस देखील करण्यामध्ये आली असल्याचे चित्र आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात, तुमचा देखील जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.